अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या बावीस ऑगस्ट गुरुवार. खरं तर उद्या असणारा गुरुवार हा श्रावणातील तिसरा गुरुवार आहे. मात्र उद्याचा गुरुवार हा उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण उद्या गुरुवारच्याच दिवशी आलेली आहे श्रावण मासातील पहिली आणि सर्वात मोठी संकष्टी चतुर्थी. बघा, संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी, पूजापाठ करण्यासाठी, व्रतवैकल्य करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि या संपूर्ण महिन्यामध्ये असणारा प्रत्येक दिवस हा उपाय सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाचा असतो. आता उद्या श्रावणातील पहिली संकष्टी, संकष्टी जिच्या नावातच सगळं काय आहे, संकटांचा नाश करणारी, विघ्नांना संपवणारी आणि मनातील इच्छा पूर्ण करणारी. असं म्हटलं जातं की संकष्टीचं एक व्रत धरल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि आपल्या जीवनामध्ये गणपती बाप्पा नेहमी प्रसन्न राहतात. आता आमच्याकडे तर आम्ही सगळेच लोक जे आहेत ते गणपतीचं व्रत करतो, उपवास करतो, सेवा करतो, सगळं करतो. पण बऱ्याच वेळा असं होतं की फिजिकल कंडिशन ठीक नसते, टॅबलेट चालू असतात, त्यामुळे उपवास करणं, व्रत करणं शक्य नसतं. अशा वेळेस तुम्ही संकष्टीचा, चतुर्थीचा एखादा उपाय जरी केला तरी संपूर्ण व्रताचं तुम्हाला फळ लागते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच संकष्टी चतुर्थीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, हा उपाय जर तुम्ही केला तर संपूर्ण चतुर्थीचं तुम्हाला फळ लाभेल. तुम्ही व्रत जरी नाही केलं तरीही चालेल, फक्त हा एक उपाय करा. या उपायाने तुमच्या सर्व मनातील इच्छा पूर्ण होतील, अडलेली कामं मार्गी लागतील. फक्त उद्याच्या दिवशी तुम्हाला या एका झाडाचं फूल आपल्या घरात आणायचं आहे. या झाडाचं फूल जर उद्या संकष्टी चतुर्थीला तुम्ही आपल्या घरात आणलं तर लक्षात ठेवा, तुमच्या घरात अखंड गणपती बाप्पांचा आशीर्वाद राहील, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे हवं आहे ते सर्व काही मिळून जाईल. हा श्रावण महिना संपण्याच्या आतच कितीही कठीण असणारी किंवा कितीही अडलेली तुमची इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल. हा उपाय आपल्याला उद्या चतुर्थीच्या दिवशी एक अकराच्या आतमध्ये, बरोबर अकराच्या आतमध्ये, सकाळी तुम्ही कधीपासूनही हा उपाय करा, पण अकराच्या आतमध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला ज्या झाडाचं फूल लागणार आहे ते झाड आहे पांढरी रुई, जिला सफेद रुई असंही म्हणतो. दोन रंगाच्या रुई असतात, एक पर्पल आणि एक पांढरी. यापैकी पांढरी म्हणजे सफेद रुई जी आहे या रुईचं फूल तुम्हाला तुमच्या घरी आणायचं आहे. बघा, सफेद रुई ज्यावरती दैवी शक्तीचा वास असतो, तेहतीस कोटी देवांचा सास या पांढऱ्या रुईवरती असतो. भगवान श्री विष्णू असतील, माता लक्ष्मी असेल किंवा गणपती बाप्पा असतील, मारुतीराय असतील, ह्या सगळ्या देवांचा, दैवदैवितांचा जो वास आहे तो पांढऱ्या रुईच्या झाडामध्ये आहे.
तुम्ही जर बघाल तर इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण शनिवारी हनुमंतांना रुईच्या पानांची माळ आणि रुईची फुलं अर्पण करतो. आर्थिक प्राप्ती होण्यासाठी, आर्थिक प्रगती झपाट्याने होण्यासाठी हीच पांढरी रुई जी आहे ती आपण माता लक्ष्मीला पौर्णिमेच्या दिवशी अर्पण करतो. आयुष्यात खूप मोठं संकट, विघ्न आलेलं असेल किंवा एखादी इच्छा पूर्णच होत नसेल तर आपण चतुर्थीच्या, संकष्टीच्या किंवा मंगळवारच्या दिवशी हीच पांढरी रुई गणपती बाप्पांना अर्पण करतो. तसंच आपल्या घरामध्ये पैशांचा ओघ वाढवायचा असेल, घरात जर आर्थिक प्राप्ती हवी असेल तर गुरुवारच्या दिवशी हीच पांढरी रुई आपण भगवान श्री विष्णूंना अर्पण करतो. म्हणजे सर्व दैवदैवतांचा वास असणारी ही पांढरी रुई दैवी शक्तीने भरभरलेली आहे. याच पांढऱ्या रुईचं एक फूल किंवा एक छोटासा असा झुपका तुम्हाला आपल्या घरी घेऊन यायचा आहे. ठीक आहे. घरी आणल्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला एक फूल <clears throat> एका पांढऱ्या रंगाच्या कापडावरती ठेवायचं आहे. आपलं जे देवघर आहे, देवघरात गणपती बाप्पांची जी मूर्ती असेल तिला सगळं अभिषेक वगैरे घालून घ्यायचं, म्हणजे दूध दुधाने वगैरे गणपती बाप्पांना स्नान घालून घ्यायचं, शेंदूर, कुंकू, हळद सगळं अर्पण करून धूप दीप सगळं काही हे करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांच्या समोर एक पांढऱ्या रंगाचं कापड ठेवायचं आणि त्या पांढऱ्या रंगाच्या कापडावरती हे फूल ठेवायचं. याच्यावरती थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या आहेत. याच्यावरती मोजून सात लवंग अर्पण करायच्या आहेत. प्रत्येक वेळी लवंग अर्पण करत असताना बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. सातही लवंग अर्पण करत असताना सात वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. एक लवंग हातात घ्यायची, इच्छा पूर्ण होण्यासाठी बाप्पांना प्रार्थना करायची, गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आणि ही लवंग त्या पांढऱ्या रुईवरती अर्पण करायची. पुन्हा दुसरी लवंग, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी अशा सातीच्या सातही लवंगा एकक करत तुम्हाला त्या पांढऱ्या रुईच्या फुलावरती अर्पण करायच्या आहेत. ठीक आहे. यानंतर आता समजा हा पांढरे आता समजा हा कापड आहे आणि या कापडावरती ही पांढरी रुई समजा तुम्ही ठेवलेली आहे. ठीक आहे. तर यानंतर दिवसभर ही जी रुईचं फूल आहे, लवंग, रुईचं फूल हे देवघरात गणपती बाप्पांच्या समोर असंच ठेवायचं दिवसभर. सकाळी हा उपाय केला, दिवसभर असंच ठेवायचं. रात्री म्हणजे संध्याकाळी एक सात त्या सात ते साडेसात या दरम्यान थोडासा कापूर पेटवायचा एका वाटीमध्ये किंवा ज्यात नेहमी कापूर पेटवता त्यात थोडासा कापूर प्रज्वलित करायचं आणि गणपती बाप्पांची आरती करायची. सुख करता दुःख करता आपल्याला गणपती बाप्पांची जी आरती येत असेल ही गणपती बाप्पांची आरती करायची आहे. कापराचा धूर त्या फुलाला आणि गणपती गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. आणि त्याच्यानंतर लक्षात ठेवा, त्याच्यानंतर <clears throat> हे पांढरा रुईचं फूल आणि त्या लवंगा त्या कापडामध्ये अशा बांधायच्या आहेत, घट्ट बांधायच्या आहेत आणि ही पोटली तिथून उचलायची आहे. ठीक आहे. ही पोटली उचलून तुमची मुलं जर शिक्षण घेत असतील तर ही त्यांच्या पर्समध्ये किंवा त्यांच्या बॅगेत ठेवून द्या.
तुमची मुलं व्यवसाय करत असेल तर व्यवसायाच्या गल्ल्यात ठेवून द्या. तुमचे पती कामासाठी सतत बाहेर पडत असेल, त्यांना कुठल्या गोष्टीची भीती वाटत असेल, शत्रुपीडा असेल तर ही पोटली त्यांच्यासोबत ठेवून द्या. घरात बरकतच नसेल, पैसा येतच नसेल तर ही पोटली आपल्या तिजोरीत ठेवून द्या. जिथे तुम्हाला गरज आहे त्या ठिकाणी ही पांढरी रुई आणि त्यासोबत घेतलेल्या सात लवंगा यांची जी पोटली आहे ती आपल्यासोबत ठेवा. याने आर्थिक चणचण कमी होईल, तुमच्या घरामध्ये नेहमी बरकत येईल, अडलेली कामं मार्गी लागतील आणि तुमच्या मनात असणाऱ्या कितीही कठीण इच्छा असेल तर त्या इच्छा पूर्ण होतील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. जोपर्यंत ही पोटली, हे फूल तुमच्यासोबत असेल, गणपती बाप्पा नेहमी तुमच्याकडे प्रसन्न राहतील. आता समजा पुढची एक महिना तरी आपल्याला हे सोबत ठेवायचे, पुढची चतुर्थी आल्यानंतर तुम्ही हे वाहत्या पाण्यात किंवा निर्माल्यात टाकून देऊ शकता. त्याऐवजी पुढच्या चतुर्थीला पुन्हा पांढऱ्या रुईचं फूल आणून सेम या पद्धतीने हा उपाय तुम्ही करू शकता. असं तुम्ही प्रत्येक चतुर्थीला हा उपाय करा किंवा फक्त एक चतुर्थी करून बघा. पुढची चतुर्थी येण्याच्या आत तुम्हाला या उपायाचा किती लाभ होतो ते मला आपल्या या व्हिडिओमध्ये आवर्जून कळवा. अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत पॉवरफुल असणारा हा उपाय आहे जो चतुर्थीचा खास आहे. तर उद्याच्या दिवशी प्रत्येकाने हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. थोडंसं शोधा, फिरा, नर्सरीमध्ये जा, जिथे शक्य असेल तिथे जा, ज्यांच्याकडे फुलं पानं हार भेटतात त्यांच्याकडे जा, पण हे फूल उद्याच्या दिवशी आवर्जून आणा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.